हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज व्हिडिओ थोडासा लेट केला, चालू केला, कारण सकाळची खूप गडबड असते, स्वयंपाक, धुणं भांडी आणि मुलांना शाळेत जायचं असतं. त्याच्यामुळं आता सकाळचा व्हिडिओ बनवायला थोडासा कंटाळाच करते. आणि आता वाजलेले आहेत 12:15 आणि इकडे दाजींनी सकाळीच म्हणजे मॉर्निंगलाच स्वामींची छान अशी पूजा केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की काल माझे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे भेटलेले आहेत, त्याच्यामधून मी काय खरेदी केली हे तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्याशी शेअर करणार आहे. तर म्हटलं चला आपण काय आणलं आहे ते तुम्हाला सुद्धा दाखवूया. तुम्हाला आवडतंय का नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते मी लाडक्या बहीण योजनेच्या पैसे भेटलेले आहे, त्याच्यातून काय काय खरेदी केलेली आहे आणि किती खरेदी केलेली आहे. तर खूप छान अशी खरेदी केलेली, तुम्हाला सुद्धा आवडेल ही खरेदी. साड्या वगैरे घेण्यापेक्षा मला हे योग्य आणि सोयीस्कर वाटलं म्हणून म्हटलं हेच खरेदी करावं म्हणून केलेलं आहे. तर चला आता दाखवते मी काय खरेदी केलेली आहे ते. तर मी आता तुम्हाला दाखवते मी लाडक्या बहीण योजनेच्या पैशातून काय काय खरेदी केलेली आहे ते. तर सगळ्यात प्रथम मी दाखवते. तर बघा, ही अशी कढई मी काल आणलेली आहे. ही कढई आहे 1500ची, पितळ्याची कढई आहे आणि मला पितळ्याच्या भांड्याची खूप आवड होती. तर मी माझा भाजीचा व्यवसाय चालू होता त्यावेळेस हळूहळू बऱ्यापैकी ताटं वगैरे बरीचशी भांडी खरेदी केलेली आहेत. तर ही मला कढई खूप आवडली. ही कढई 1 किलो आणि वरती आहे थोडीशी, आतून कलई वगैरे आहे आणि खूप छान दिसते बघा. तर कालच हिची खरेदी केलेली आहे आणि याच्यावरती नाव टाकून नाही आणलेलं, तरीही मला आठवणीत राहण्यासारखं आहे की मला पैसे भेटले होते त्याच्यातून मी ही कढई खरेदी केलेली आहे. पूर्वी पितळ्याची भांडीच जुनी लोकं वापरायची, म्हणजे पूर्वीची लोकं म्हणजे आमच्या आबा आजी त्यांच्या काळामध्ये. आता नवीन फॅशन झालेली आहे स्टीलची, ॲल्युमिनियमची भांडी. त्याच्यामुळं आता ह्या भांड्याचा कोणी वापर करत नाही. ह्याला खूप घासावं वगैरे लागतं, त्याच्यामुळं ह्याची खूप काळजी घ्यावी लागते, नाहीतर हे हिरवं वगैरे पडतं भांडं, काळं होतं. तर ही कढई मी वापरणार आहे रोज आणि मला हौस होती पितळ्याच्या भांड्यांची, तर ही काल स्पेशली खरेदी केलेली ही मी कढई आणि त्याच्यावरती ही स्टीलची झाकणी खरेदी केलेली, कारण हे व्यवस्थित असं बसल म्हणून तर हे खरेदी केलेलं आहे.
हे ग्लास खरेदी केलेले आहेत. जेव्हा आपला भाजीचा व्यवसाय चालू होता तर मी दाजींना म्हणायचे मला पितळाची भांडी पाहिजे, तर त्यावेळेस ही ग्लास, हा तांब्या, तर मी तुम्हाला नाव पण दाखवते तुम्हाला पूर्ण. मी त्याला कॅरीबॅगमध्ये ठेवले कारण धूळ वगैरे बसते. तर बघा त्याच्यावरती नाव पण टाकून आले, कधी खरेदी केले. हे काही त्या पैशातून नाही केलेलं खरेदी, तर हे त्यावेळेस खरेदी केलेलं आहे. परत तर ह्या डिशी छोट्या छोट्या, कारण त्याच्यावरती धूळ बसू नये म्हणून ह्या डिशी पण मी त्यावेळेसच त्याच्यावर नाव वगैरे टाकून आणलेलं आहे. तर दाजींनी माझं नाव टाकलं आहे बरं का, तर दिसत असेल का नाही नाही माहिती. ही वाटी, परत ही ताटं, हे दाखवायचं होतं मला तुम्हाला, पण वेळच भेटत नव्हता. थोडासा आज वेळ काढून बनवलेला आहे हा आपल्याला उपयुक्त सणवार वगैरे असले ते कुरडव्या करायला, उन्हाळ्याची कामं करण्यासाठी हा खूप उपयुक्त आहे आपल्याला. परत अजून आहे पातेली. मला जेवढं जमान जेवढं मिळतंय ते, तर ठशांची नाही घेतलेली कारण त्याच्यामध्ये धूळ वगैरे बसते, नंतर जसे जुने होतील तसे तो वापरायची. त्याच्यामध्ये कलई वगैरे केलेली नाही, तर कलई करून आणणार आहे मी. तर ते दुकानदार म्हणले कलई करून देतो, त्यावेळेस वेळ मिळाला नाही. जसं जसं जमल टप्प्याटप्प्याने आणलेले, एकदम आणलेली नाही आहेत, आपल्याला जमन तशी आणलेली आहेत. तर तुम्हाला सांगते, ग्लास झाला आपला, पातेली झाली, ताटं झाली असलेली आहे. तर ही वजन किती हिचं सरासरी सांगू का, 1.5 किलोची परात आहे. तर रेट म्हणजे रेटप्रमाणे असतं, जसं डिझाईन असं. काही पितळाची भांडी नगावरती भेटतात नग, आणि काही वजनावरती भेटतात. म्हणजे असं असतं पितळाच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटतं. तर सध्याचा पितळाचा रेट आहे 1200 ते 1350 रुपये किलो, तर ते भांड्याप्रमाणे असतं. तर मला सगळ्यात जास्त आवडला आहे तो आहे हा तांब्या. बघा ना, फिनिशिंग वगैरे खूप छान आहे याची आणि खूप भारी दिसतोय. आणि मला लई आवड होती पितळाची भांडी. बघा मी पण दिसते त्या भांड्यामध्ये आणि मला आवडत होती. मी दाजींच्या पाठीमागे लागले होते, मला भांडं घ्यायचं आहे पितळाचं. आणि सगळ्यात जास्त आवडलेली ही माझी कढई. तर अशी खरेदी केलेली आहे मी. तर फक्त कढईच खरेदी केलेली त्या पैशांची. तर ही कढई मला बसलेली आहे 1600 रुपयाला. ते मी गजगज करून आणली जरा कमी जास्त करून. तर ही कढई मला खूप आवडली बरं की, याची फिनिशिंग वगैरे खूप छान आहे, ठसे वगैरे आतून कलई वगैरे आहे. तर तुम्ही आत्ता म्हटलं तरी लगेच भाजी, आणि मी डेली यूज करणार आहे ही कढई. माझ्याकडे ऑलरेडी आहे 2-4 कढई. तर मी घेतलेली पितळेची भांडी तुमच्याशी शेअर केलेली आहेत. कशी वाटली भांडी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघत जा, हीच पहिल्यांदा रिक्वेस्ट आहे. ते आता लेट सांगते जरासं. तर मला खूप आवडत होती पितळेची भांडी, तर तुमच्या दाजींच्या पाठीमागे लागून लागून ही खरेदी केलेली आहे.
कढई.
<laughs> आवडली?
ए कढई कढई आवडली आवडली.
आवडली का हो? पण महाग आहेत पितळाची भांडी, जुनी पूर्वीची लोक
पण आता आता बघूयात पूनम कधी खाया करते.
करणार आहे की करणार आहे. तर चला हा व्हिडिओ इथे थांबवते, कारण बाकीचे पण कामं आहेत. तर बाय बाय सगळ्यांना.